वन्दे रघुद्वहं रामं विप्रवरं वन्दे रामं श्यामाग्रजं भजे. यस्य वागं श्रुतश्च्युतं रम्यं रामायणामृतं शैलजासेवितं वन्दे तं शिवं सोमरूपिणं. सच्चिदानन्दसन्दोहं भक्तिभूतिविभूषणं पूर्णानन्दमहं वन्दे सद्गुरुं शङ्करं स्वयम्. अज्ञानध्वान्तसंहर्तृज्ञानालोकविलासिनी चन्द्रचूडवचश्चन्द्रचन्द्रिकेयं विराजते. यं पृथ्वीभरवारणाय दिविजैः सम्प्रार्थितश्चिन्मयः सञ्जातः पृथिवीतले रविकुले मायामनुष्योऽव्ययः. निःशक्रं हतराक्षसः पुनरगात् ब्रह्मत्वमाद्यं स्थिरां कीर्तिं पापहरां विधाय जगतां तं जानकीशं भजे. मनोजवं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. शुकासारिखे पूर्णवैराग्यजाचे वसिष्ठापरिज्ञानयोगेश्वराचे कवी वाल्मिकासारिखा मान्यैसा नमस्कार माझा सद्गुरु. सीताकांत स्मरण जय जय राम. सद्गुरु समर्थ रामदास स्वामी महाराज की जय. महारुद्र हनुमान की जय. श्रेष्ठ गंगाधर स्वामी महाराज की जय. जय रघुवीर समर्थ. श्री महादेव उवाच. शतयोजन विस्तीर्णं समुद्रं मकरालयं लीलङ्घैश्वरानन्दसन्दोहो मारुतात्मजः. ध्यात्वा रामं परात्मानमिदं वचनमब्रवीत्. पश्यन्तु वानराः सर्वे गच्छन्तं मां विहायसा. अमोघं रामनिर्मुक्तं महाबाणमिवाखिलः. पश्याम्यदैव रामस्य पत्नीं जनकनन्दिनीम्. अखिल गुणनिधान सच्चिदानंदघन सर्वशक्तिमान भक्तवत्सल पूर्ण ब्रह्म सनातन विशुद्ध विज्ञान घन परमज्योती स्वरूप जगच्चालक भक्ताभिलाषी परमकरुणाकर प्रभू श्री रामचंद्र भगवान, योग माया चित शक्ती श्री जनकनंदिनी सीतादेवी, भक्तोत्तम भक्तश्रेष्ठ श्री कपेंद्र अंजनी तनय आणि वैराग्य महामेरू श्री समर्थ माऊली, सकल जीवांचे गुरु असणारे शिवजी, ज्ञाननिष्ठ असणाऱ्या अशा साधकाला परमात्म्याचं यथार्थ ज्ञान, त्याच्या स्वरूपाचं ज्ञान विशद करून सांगतात. आत्मज्ञानानं संपन्न असणारा कोणताही जीव संसारातील कोणत्याही वियोगाच्या प्रसंगी शोक करत नाही. जो आत्मज्ञानानं संपन्न आहे तो सुख आणि दुःख याच्या अतीत पलीकडे गेलेला असताना अशा आत्मज्ञानानं संपन्न असणारा जर ज्ञानरूप परमात्मा राम, तर त्या रामाने सीतादेवीसाठी शोक का करावा? पार्वती देवीचा प्रश्न आहे. आणि त्या साधकाला गुरूंनी दिलेलं उत्तर ब्रह्मांड पुराणाच्या अंतर्गत असणारं हे अध्यात्म रामायण परमात्म्याच्या यथार्थ स्वरूपाचं ज्ञान करून देणार आहे. अज्ञानी जीव परमात्म्यावर देहभावानं पाहून आरोप करतात. जे प्रभू विशुद्ध विज्ञान घन आहेत, ज्ञानरूप आहेत, मायेच्या अतीत आहेत, मायेच्या साहाय्यानं सकल विश्वाचा जो डौल सांभाळतात ते प्रभू या सर्व द्वंद्वाच्या अतीत असणारे त्यांचं स्वरूप सांगतायत. त्या अध्यात्म रामायणातलं हे सुंदर कांड, सप्तकांडात्मक असणारं रामचरित्र, त्याच्यातलं सुंदर कांड म्हणजे दासोत्तमाची भक्त राजाची ही लीला आहे. परमात्मा जो करतो त्या परमात्म्याचा लीला विग्रह असतो. ज्ञानी भक्त किंवा संत करतात तो क्रीडा विग्रह असतो आणि जीव करतो तो कर्म विग्रह असतो. दासोत्तमानं भक्तश्रेष्ठानं केलेली ही अद्भुत लीला पुरुषार्थाची परिसीमा यशोगाथा आहे. सुंदरकांड ज्याच्या जीवनामध्ये निष्काम भक्तियोगाचा अवलंब झालेला आहे त्याचं जीवन सर्वार्थानं सुंदर होतं, त्याचं जीवन जगतासाठी आदर्श होतं, याचा परिपाठ या सुंदरकांडात आहे. जगताचे गुरु शिवजी पार्वती देवीला समजावून सांगतात, पहा भगवंतानं केलेला शोक ही लीला आहे. वृक्ष लता वेलींना कवटाळून केलेला शोक ही लीला आहे आणि ते वृक्ष सामान्य नाही आहेत. ज्या वृक्षांना भगवंतांनी कवटाळलेलं आहे ते वृक्ष आधीचे पदभ्रष्ट योगी आहे, त्यांचा उद्धार होणार आहे. परमात्म्याचं चरित्र आपण गुरुमुखातनं श्रवण केल्याशिवाय कळत नाही, ते आकळत नाही आहे. सीतादेवी पराभक्ती आहे, आत्मशांती आहे, जीवनाचं ते ध्येय आहे आणि या कोण जाऊ शकतो याचा परिपाठ आदर्श रीतीने समजावून सांगणारं हे रामायणातलं इति गुह्यतम असं सार सुंदर कांड आहे.
जीवनामध्ये सगळ्यांना आपल्याला सफलता हवी आहे, सगळ्यांना यश हवंय आणि यश हे फक्त एकांगी नको, जीवनाच्या सर्व आयामांचा हवाय. एखाद्या गोष्टीत मी यशस्वी झालो उद्योग व्यवसायात, पण जीवनात जर यशस्वी नाही झालो तर त्या यशाला किंमत नाही आहे. सर्वार्थानं माझ्या जीवनात संपन्नता पाहिजे, सफलता पाहिजे, ती कोणत्या रीतीनं साधता येईल याचा विचार हनुमंताचं हे चरित्र सांगताय. हनुमंताला जे यश मिळालेलं आहे ते यश सर्वांसाठी आदर्श आहे. तर थोडासा विचार करूया, या दशाननाचं आणि जटायूचं जे युद्ध, तिथे जटायू पराभूत झालाय, पण या ठिकाणी दशाननाला मिळालेली सफलता ही आमच्यासाठी आदर्श नाही आहे. ज्याची सफलता विश्वासाठी आदर्श आहे, ध्येयाचा ध्यास असताना कितीही कष्ट झाले तरी अंतिम साध्यापर्यंत जाताना निश्चयाचा कधी निषेध करायचा नाही, त्याच्यावर आरूढ झालेल्या ज्ञाननिष्ठ सेवानिष्ठ साधकानं कधी थकायचं नाही, याचा वस्तुपाठ परिपाठ करून देणारं हे हनुमंताचं चरित्र आहे. गृधराज संपाती यानं या वानर सैन्यांना सीता देवीचा मार्ग सांगितलाय. त्या सीता देवीचा शोध घेण्यासाठी या कार्यासाठी प्रवृत्त झालेले अनेक वानर आपल्या शक्तीचं प्रदर्शन करतायत. कोणतंही कार्य त्याला प्रारंभ करताना नियोजन लागतं. हे कार्य करण्यासाठी कोणत्या उपायानं कोणत्या रीतीनं साधायचंय, कार्यसिद्धी साधायची आहे, नुसता यत्न करायचा नाहीये, अचूक यत्न करायचा आहे. मग त्या कार्यासाठी शक्ती कोणाकडे आहे? नुसती शक्ती नाहीये, कधी शक्ती, कधी युक्ती, कधी धृती, अनेक गोष्टींनी जीवनात यश मिळणार आहे. वानर जातींनी आपापल्या शक्तीचं प्रदर्शन केलं, सामर्थ्याची वल्गना केली. जांबवानाने सांगितलं, मी शंभर वयात काही उल्लंघून जाऊ शकत नाही. त्यानं या निमित्तानं जगताला संदेश दिला, जे काही कार्य करायचंय ते म्हातारपणाच्या आधीच करा. पूर्वी वामन अवतारामध्ये भगवंताचं एक पाऊल पृथ्वीनं व्यापलेलं, त्याला एकवीस वेळा प्रदक्षिणा घालणारा हा सांगू लागला, आता माझ्यात ती शक्ती नाही आहे.
वर्तमानाचा नेहमी साधकानं विचार करावा, भविष्याचा विचार करण्यापेक्षा हातचा वर्तमान जाऊ देऊ नये. अंगदाने कार्यासाठी गमन करायचं ठरवलं, पण जांबवानानं दिलेलं उत्तर आहे. अंगदाला सांगितलं, आपण आमचे नायक आहात. नायकानं सेवा करायची नसते, स्वामींनी सेवा करायची नसते, स्वामींनी सर्वांकरवी व्यवस्थित वेळेवर सेवा करून घ्यायची असते. जीवन यश मिळवण्यासाठी सर्वांना दिलेला वस्तुपाठ आहे. चरित्र नायकानं काम करून घ्यायचं आहे. मग कोण जाईल? या देवादिकांना दुष्कर असणाऱ्या कार्यासाठी सिद्धी कोण करू शकेल? सगळे पराक्रमाची वल्गना करतायत, पण एक ध्यानमग्न झालेलं पात्र आहे. प्रसंग आल्यानंतरच आपण शक्तीचं प्रकटीकरण करावं. प्रसंग अवधान फार महत्वाचं आहे. केव्हा, कुठे, कसं, काय आणि किती ही पंचसूत्री ज्याला जमली त्याला हनुमंताचं चरित्र कळलं. एवढा बुद्धिमान आहे, ज्ञानीनाम अग्रगण्यम आहे, शक्तिवंत आहे, शक्ती आणि युक्तीचा संगम जिथे आहे, उपासनेचं सामर्थ्य ज्याच्यात आहे आणि एवढं करून कर्तृत्व भावनेचा लवलेश ज्याच्याकडे नाहीये ते हनुमंत शांत आहेत. त्यांना शक्तीच्या सामर्थ्याची चुणूक त्याचं स्मरण करून दिलं आणि सांगितलं, हे कार्य तू करू शकशील ना? अध्यात्मामध्ये दोन गोष्टींची हानी आहे, न्यूनगंड नको आणि अहमगंडही नको. आत्मविश्वास असावा पण गर्व नको. हे कार्य मी करू शकेन याची खात्री असावी. दोन्ही गोष्टीने परमार्थ सफल होत नाही. मला काहीच जमणार नाही याच्यानंही नाही आणि मी काहीतरी एवढा याच्यानंही साध्य होणार नाही आहे. हनुमंताला शक्तीचं स्मरण करून दिलं आणि सर्वांचे शुभ आशीर्वाद घेऊन देवादिकांना दुष्कर असणारं हे कार्य करण्यासाठी सिद्ध सज्ज झालेला हा पवनात्मज परमात्म्याचं स्मरण करू लागला. हनुमंताच्या ज्या कार्याला यश मिळालेलं आहे, कोणत्याही कार्याला यश मिळण्यासाठी आधी त्याचं अधिष्ठान असावं लागतं. आधी अधिष्ठान आणि मग प्रतिष्ठान. अधिष्ठानाशिवाय कार्यसिद्धी नसते. सुजन हो, परमात्म्याचं स्मरण केलंय, सगळ्यांचे शुभ आशीर्वाद घेतलेले आहेत आणि या कार्यासाठी गमन करणारा हा ज्ञाननिष्ठही आहे आणि साधक आहे. भक्त असावा तो ज्ञाननिष्ठ, पण एवढं करून तो सेवानिष्ठ आश्रित असावा. सदा देव काजी झिजे देह ज्याचा, सदा राम नामी वदे नित्य.
धर्मेची चाले सदा उत्तमाचा, तेव्हा जगी सर्वोत्तमाचा. परमात्म्याचं स्मरण केलंय, आशीर्वाद घेतला, खूण हनुमंत निघालेले आहेत. एक खूण आणि एक अलौ लौकिकातली खूण सीतादेवीपर्यंत जाण्यासाठी रामनामांकित मुद्रिका आहे ती, ही लौकिकातली खूण आहे. आणि एक पारलौकिकातली खूण आहे सतत भगवंताचं चिंतन. कोणत्याही कार्याच्या आरंभी त्याचं अनुसंधान, आरंभ केल्यानंतर अनुसंधान सफल झाल्या हे हनुमंताकडनं शिकायचं आहे. एक लौकिकातली खूण, एक अलौकिकातली खूण ती निघालेली आहेत. ज्या सागराकडे पाहिल्यानंतर अनेक जण भयभीत होतील अशा शंभर योजने विस्तीर्ण सागराला पार करून जायचंय. लौकिकातला सागर त्याच्या पाण्याचा अंत लागत नसतो. हा कोणता सागर आहे? देहे बुद्धी ते आत्मबुद्धी करावी. देहात्मबुद्धी, देहे बुद्धीतून आत्मबुद्धीकडे जायचंय. हा सागर ओलांडून जाईल जो ज्ञानानं युक्त आहे, अनुभवी आहे, या क्रियवान स पंडितः. हा शंभर योजने विस्तीर्ण असणारा सागर देवादिकांनाही दुष्कर असणारा, पण आनंदाचा डोह असणाऱ्या हनुमंतानं त्या सागराकडे पाहिलं, आपल्या अतुलनीय पराक्रमाने उल्लंघन जाण्याचा विचार करू लागले. आणि हनुमंत विचार करतात, ज्या भगवंताच्या अनुसंधानात मी आहे त्या अनुसंधानाचा फायदा असा, अरे परमात्म्याच्या स्मरणात संसार सागर जीव तरून जातात, तर या सागराचं काय आहे? जो परमात्म्याच्या अनुसंधानात आहे त्याच्यासमोर कितीही संकटे येऊ द्या, त्याला त्याचं भय वाटत नसतं. भगवंताची कृपा ज्याच्यावर होते, सगळ्यात मोठं कृपादान परमात्म्याचं असतं अभयदान. आणि हे दान ज्याला मिळालं तो संसारातल्या कोणत्याही गोष्टीने त्याचं मन विचलित होत नाहीये, तो डगमगत नाही, फजित होत नाही, फजित होत नाही. आणि असे हनुमंतराय निघाले, विचार करू लागले, परमात्म्या त्याने की सीतादेवीचं दर्शन निरोप घेऊन जेव्हा परमात्म्या मला असणारे हनुमंत जी ती खोलीची किल्ली जी सफल सांगत सुजन हो. दक्ष दासोत्तम आणि याच्या मार्गामध्ये देवांनी परीक्षा घ्यायचं ठरवलंय. कोणतंही सत्कर्म ते सिद्धीला जाताना नाना प्रकारचे प्रतिबंध आहेत, प्रतिरोध आहेत. ज्याच्या जीवनात कठीण परीक्षा देव त्याला लवकर जवळ करतो. ज्याला मोठं करायचं असतं त्याच्या जीवनात संकटही महानच येतात. नाना प्रकारची संकट, प्रलोभन, अनुकूल प्रतिकूल हनुमंताच्या या प्रवासात येणार आहे. हा दासोत्तम खराच कार्य करू शकेल का? आरंभशूर साधक कमी असतात का? हाती घेतलेलं कार्य साध्यापर्यंत जाण्यासाठी, सिद्धीपर्यंत जाण्यासाठी प्रतीक्षा लागते, तितिक्षा लागते, हे करताना अनपेक्षा लागते. या सगळ्या गोष्टींना हा युक्त आहे का? कार्याला प्रारंभ करणं सोपं नसतं आणि त्यातल्या त्यात पुन्हा अविरत त्या साध्यावरती चालत राहणं हे त्याहून सोपं नसतं. कार्यसिद्धी झाल्यानंतर कर्तृत्व भाव गळून पडणं हे त्याहून सोपं नसतं. हनुमंताचं चरित्र सर्व बाबतीत आदर्श आहे हो. परीक्षणार्थम सत्वस्य वानरस्येदमब्रुवन् गच्छतेश महासत्वो वानरो वायु विक्रमः. आकाश मार्गानं जाणारा हा दासोत्तम भगवंताचं स्मरण करत निघाला आणि त्याच्या सामर्थ्याची परीक्षा घेण्यासाठी देव आपापसात विचार करू लागले, कोणती उपाययोजना करावी. पावलो पावली साधकाच्या जीवनात परीक्षा आहे. हा प्रवास बाहेरचा नाहीये, हा सगळा प्रवास ही साधकाची अंतर्यात्रा आहे. याच्यामध्ये नाना प्रकारची परीक्षा आहे. तो लंकेत प्रवेश करण्यासाठी समर्थ आहे का? हे कार्य तो निश्चित करू शकेल का? याची चुणूक पाहावी म्हणून तदां प्रवेष्टु शक्तो वा न वा जानीमहे बलम एवं विचार्य नागानां मातरम सुरसाधिभाम. सुरसा नावाची नागलोकांची माता, तिला हनुमंताच्या मार्गामध्ये याची परीक्षा घेण्यासाठी पाठवलेलं आहे. पावलो पावली परीक्षा आहे, विज्ञान तत्व परीक्षा मानतं आणि अध्यात्म सत्व परीक्षा मानतं. विज्ञानात तत्व परीक्षा आहे, अध्यात्मात परमार्थात सत्व परीक्षा आहे, सामर्थ्याची परीक्षा आहे. परमार्थाचा मार्ग असा आहे, इथे नित्य परीक्षा आहे आणि त्या परीक्षेला उत्तीर्ण होणं हीच साधकाची खरी कसोटी आहे. या हनुमंताच्या मार्गामध्ये प्रति या श्री पराक्रम त्याचा दर्शन या निमित्तानं घडलं पाहिजे. हनुमंताच्या मार्गात विघ्न निर्माण करण्यासाठी ही सुरसा त्वरित गतीनं निघाली आणि या सुरसेनं विचार केला, हनुमंताच्या मार्गात आज आपण प्रतिरोध निर्माण करावा, उद्या बारा वाजेपर्यंत तरी याला पुढे जाऊ देऊ नये. पुढे हा ज्ञाननिष्ठ साधक आत्मस्थितीरूपी सीतादेवीपर्यंत पराभक्तीपर्यंत कसा जातो याचा विचार उद्याच्या सत्रामध्ये. सीताकांत स्मरण जय जय राम. सद्गुरु समर्थ रामदास स्वामी महाराज की जय. महारुद्र हनुमान की जय. श्रेष्ठ गंगाधर स्वामी महाराज की जय. जय रघुवीर.